पावसाने जोरदार हजेरी लावल्यामुळे थंडगार वातावरणात संध्याकाळचा चहासोबत कांदा वापरून खेकडा भजी बनवले, त्याची रेसिपी पाहूया. नमस्कार, मी वर्षा, VM's किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तुमच्या सपोर्टमुळे आपल्या चॅनलवर 100 सबस्क्रायबर झाले, त्याबद्दल धन्यवाद. तर सर्वात पहिले दोन मोठ्या आकाराचे कांदे साल व देठ काढून घेतले. देठ काढल्यामुळे पाकळ्या मोकळ्या व्हायला मदत होते. त्यानंतर कटिंग बोर्डवर कांदा उभा चिरून घेतला आणि त्याच्या पाकळ्या हाताने मोकळ्या करून घेतल्या. कांद्यांना खेकडा भजीचा आकार देण्यासाठी यामुळे सोपं पडतं. त्यानंतर एका पातेल्यात चिरलेला कांदा घेऊन त्याला चवीपुरेसे मीठ, 2 चमचे लाल तिखट आणि 1 चमचा हळद चोळून लावली आणि 5 मिनिटासाठी बाजूला ठेवले. जास्त वेळसुद्धा बाजूला ठेवायचे नाही, नाहीतर कांदा मऊ पडतो. मीठ लावल्यामुळे कांद्याला पाणी सुटते, त्यातच आपल्याला पीठ भिजवायचे आहे. 5 मिनिटांनंतर पातेल्यातल्या कांद्यामध्ये अर्धा चमचा ओवा हातावर चोळून घातला, अर्धी वाटी कोथिंबीर, 4-5 चमचे तांदळाचे पीठ आणि 1 कप besan घेतले. besan थोडे थोडे करतच मिक्स करायचे. मी आधी अर्धी वाटी besan घातले आणि हाताने मिक्स करून घेतले. त्यानंतर उरलेले besan थोडे थोडे घालत मिक्स करून घेतले. मला साधारण 1 वाटी besan लागले. नंतर सगळे जिन्नस हलक्या हाताने एकत्र करून घेतले. इकडे गॅसवर कढईत तेल हलकेच गरम केले आणि मग पातेल्यातील मिश्रण बोटांनी उचलून कढईत पसरवत सोडले. मिश्रण मोकळे करत सोडल्यामुळे भजींना खेकडा भजीसारखा आकार येतो. मध्यम गॅसवर थोडे बुडबुडे कमी झाल्यावर परतून घेतले आणि दुसऱ्या बाजूनेही तळून घेतले. शेवटी थोडा गॅस मोठा करून सोनेरी होईस्तोवर परतले. मला तिखट खूप आवडतं म्हणून 4-5 हिरव्या मिरच्यासुद्धा तळून घेतल्या. जर तुम्हाला अशाच रेसिपी पाहायच्या असतील तर या प्लेलिस्टवर क्लिक करा. अशा प्रकारे आपले कुरकुरीत कांदा भजी तयार आहेत. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. नेक्स्ट अजून काय ट्राय करू ते कमेंटमध्ये नक्की सांगा.